ट्रॅव्हल्स मधुन चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी करणाऱ्या 3 पैकी एका चोरट्याला एलसीबी पथकानं केली अटक. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. पांढरकवडा हद्दीतील मोहदा परिसरात असलेल्या हिंदुस्थानी धाब्यावर जेवणाकरता थांबलेल्या ट्रॅव्हल्समधून चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी झाली होती. या प्रकरणात आरोपी बाहेरील राज्यातील असल्याचं निष्पन्न झालं व 7,68,788 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 3 चोरांपैकी एका चोरट्याला अटक केली. मध्य प्रदेश येथून मोला खान, रोशन खान वय 38 वर्ष, राहणार पटेलपुरा, लुन्हेरा बुजुर्ग, तालुका मनावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश याला ताब्यात घेतलाय. त्याच्या सहकारी आरोपी मुस्ताक उर्फ चिलू शमशेर खान व शाहरुख खान रमजान खान, दोन्ही राहणार खेरवा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश यांचा पुढील तपास पोलीस करतात, अशी माहिती आज जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आता सर्वांना नमस्कार आणि स्वागत. आपल्याकडे 22 तारीखला या महिन्याला पांढरकवडा पोलीस स्टेशनला हद्दीमध्ये मोहाडा म्हणून एक गाव आहे. एक ट्रॅव्हल्स बस यवतमाळतून हैदराबादला जाताना जेवणासाठी 22 तारीखला रात्री 11 वाजता तिकडे थांबले. थांबल्यानंतर एक गाडी आले, फोर व्हीलर कार, त्याच्यामधून 3 लोक बाहेर येऊन बसमध्ये जाऊन ते एक बॅगमध्ये सिल्वरचा ऑर्नामेंट्स होता. टोटल ते 16 किलो 827 ग्राम म्हणजे अंदाजा 17 किलोचा सिल्वर्स होता. ते 8 लाख वर्थ मुद्देमाल आहे. ते बॅग पूर्ण घेऊन ते तिथून पळून गेला होता. हे 22 तारीखला झाले, पण आपल्याकडे 24 तारीखला ते फिर्यादी आपल्याकडे आला होता. थोडा उशीर आला. आला नाही बरोबर आपण खूप सिरियसली घेतलेले आहे मुद्द्यात आणि आपण वेगळ्या वेगळ्या टीम बनवले, म्हणजे पोलीस स्टेशनने वेगळ्या पद्धतीने, आपण LCBने वेगळ्या पद्धतीने हे केला होता. त्याच्या दरम्यान आपल्याला निष्पन्न झालं की हे 3 आरोपी आहे, ते मध्य प्रदेशचे आहे आणि धार जिल्ह्याचे आहे म्हणून आपल्याकडे माहिती आलेली आहे. आणि आपल्या टीम जाऊन तिकडे ऑलमोस्ट 3 दिवस तिकडे थांबले होता. आणि काल आपण त्याच्यामध्ये एक आरोपी आहे मोला खान रोशन खान म्हणून, त्यांना अटक केलेली आहे. आणि त्यांच्याकडून आपण 16 किलो 168 ग्राम एवढा मुद्देमाल पूर्ण रिकव्हरी केलेला आहे. म्हणजे हे वर्थ 7,68,788च्या मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. त्या आरोपीला आपण पांढरकवडा पोलीस स्टेशनच्या जमा केलेला आहे.
Loknayak news.